म्हणजे आताच नामदेव ढसाळ यांचं जो पिक्चर निघालेला आहे चल हल्ला बोल, त्यातली जी कविता आहेत म्हणजे ते विद्रोही कवी होते, प्रस्थापितांच्या विरोधात बोलणारे कवी होते, इथलं दुःख इथून काढणारे ते कवी होते. तर त्या कविता त्या काढून टाकायला लावल्या सेन्सर बोर्डाने, म्हणजे अभिव्यक्ती तितकीशी स्वतंत्र राहिलेली नाहीये. तर याकडे तुम्ही कसं पाहता?
तर काय असतं की सेन्सॉर बोर्डावर जे लोक आहेत त्या लोकांची समज किती आहे, त्यांची जाणीव किती आहे, अशा गोष्टींसाठी सुद्धा आपण पाहिलं पाहिजे.
बोर्डाने हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेन्सॉरशिपच्या लोकांनी असा प्रश्न विचारला की कोण नामदेव ढसाळ, कोण होते असं, बरोबर आहे.
नामदेव ढसाळ कोण होते? हा, राईट.
असं अज्ञान अनेकांमध्ये असू शकतं. तुम्ही जसं म्हणालात की कमी लोकांना माहीत नाही, तसं नामदेव ढसाळ माहीत नसणं स्वाभाविक आहे ना.
बरोबर.
म्हणजे हे लोक कवी सगळ्यांना माहीत असतात असं नाहीये, काही लोक त्यांच्यापासून अनभिज्ञ असतात, त्याच्यामुळे ते आपण त्यांना माफ केलं पाहिजे.
हम्म हम्म.
ठीक आहे बा, तुला नामदेव ढसाळ माहीत नाही, पण तू आज नामदेव ढसाळांच्या जीवनावरच्या चित्रपटाचं सेन्सॉरशिप करतो आहेस, तर तू नामदेव ढसाळ मिळवून वाचायला पाहिजे, बरोबर आहे ना?
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
मग तुला ते त्याच्याशिवाय तुला ते कसं सेन्सॉर करता येईल? ते मिळून वाचायला पाहिजे, हे खरं आहे. त्या अर्थानं त्यांनी हे म्हणणं योग्य नाही. मला कोण नामदेव ढसाळ हे माहीत नाही हे सेन्सॉरच्या आधी येण्याच्या आधी नामदेव ढसाळांचा चित्रपट तुझ्यासमोर येण्याच्या आधी ठीक होतं, पण नामदेव ढसाळांचा चित्रपट सेन्सॉरसाठी तुझ्यासमोर आला असेल तर तू नामदेव ढसाळ पूर्ण समजून घेऊनच ती सेन्सॉरशिप करायला पाहिजे.
हम्म हम्म.
आणि त्यांच्या बाजूने विचार करायला गेलं तर सेन्सॉरमध्ये काही नियम आहेत, काही अटी आहेत, त्या माणसाच्या हातात नसतात, त्या त्या सेन्सॉरच्या अटी म्हणून ठरवून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कुठले शब्द चित्रपटात यावेत, कुठल्या प्रकारची विधानं चित्रपटात यावीत, ज्याच्यामुळं सामाजिक तेढ निर्माण होईल काय, असे काही शब्द नको असं सेन्सॉरशिपमध्ये अट घातलेली आहे.
हम्म हम्म. सलोखा बिघडणार नाही.
तसं काही असेल आणि त्याच्यासाठी एखाद्या शब्दासाठी ते म्हणत असतील तर कदाचित त्यांनी त्यांच्या नियमात बसवून ते म्हटलेलं असावं. हे आपणाला पूर्ण डिटेल काही माहिती नाही, बरोबर आहे ना?
अच्छा.
आपणाला सविस्तर माहीत नाही की कुठला शब्द त्यांनी नाकारलाय.
बरोबर. नाही, पण आज जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे अनेक अश्लील चित्रपट आपले निघत आहेत, म्हणजे त्याच्यावर बंदी घातली जात नाही. म्हणजे म्हणजे असे विद्रोही कवी, प्रस्थापितांच्या विरोधात बोलणाऱ्या कवींवर, कवींच्या जीवनावर आधारित जे चित्रपट आहेत त्यांच्यावरच बंदी घातली जाते. म्हणजे असे प्रकारे अडथळे आणले जातात. तर याकडे तुम्ही कसं पाहता एक कवी म्हणून?
नाही, ते चुकीचंच आहे ना.
हम्म हम्म.
जे सेन्सॉरनं दिलेल्या नियमाच्या बाहेर जाऊन काही चित्रपट सेन्सॉरशिपच्या लोकांनी केले असतील तर चुकीचं आहे ते.
अच्छा.